निवडणुकीला उभं राहून चूक केली, शाहू महाराजांचा पराभव नक्की होणार: हसन मुश्रीफ. कोल्हापूरच्या गादीचा आम्ही सन्मान करतो आणि म्हणूनच शाहू महाराजांनी निवडणुकीला उभं राहू नये असं मी म्हणत होतो. आता ते उमेदवार असल्याने त्यांचा पराभव नक्की आहे, असं वक्तव्य राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे. कोल्हापुरात काँग्रेसचा पराभव होणार हे लक्षात आल्यामुळे शाहू महाराजांना निवडणुकीला उभं केल्याचा आरोपही मुश्रीफांनी केला आहे. हसन मुश्रीफ म्हणाले, शाहू महाराज यांना निवडणुकीला उभं राहू नका, ऑलरेडी आम्ही सांगितलं होतं, मात्र ते आता महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा पराभव नक्की आहे. कोल्हापूरच्या गादीचा सन्मान आम्ही करत होतो, म्हणूनच आम्ही त्यांना निवडणुकीला उभं राहू नका म्हणत होतो, मात्र काँग्रेसचा तिथं पराभव होणार हे लक्षात आल्यामुळे त्यांनी महाराजांना उभं केले. शाहू महाराजांच्या विरोधात तुमचा उमेदवार माघार का घेतला नाही असं विचारल्यानंतर ते म्हणाले की कोल्हापुरात महायुतीतील शिवसेना शिंदेंचा उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही उमेदवार मागे घेण्याचा प्रश्नच नाही. याआधी हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराजांनी निवडणुकीला उभं राहू नये अशी विनंती केली होती. निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर आरोप प्रत्यारोप होणारच, ते आम्हाला योग्य वाटणार नाही असंही ते म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Nashik.